सोलापुरात रंगला माघवारी अश्वरिंगण सोहळा. सोलापूरमध्ये आज पंढरपूरकडे पायी चालत जाणाऱ्या माघवारीची सुरुवात झालेली आहे. सोलापूरमधील नॉर्थकोट मैदानात भव्य असा रिंगण अश्व सोहळा आज पार पडला. कोरोनाची 2 वर्ष वगळता मागील 14 वर्षापासून ही परंपरा सोलापूरमध्ये आजही तेवढ्याच भक्तिभावाने जोपासली जाते. या रिंगण सोहळ्यात 68 दिंड्या, महिला भजनी मंडळ आणि सामाजिक मंडळांनी सहभाग नोंदवला. संपूर्ण मैदान यावेळी वैष्णवांच्या मेळाव्याने गजबजले होते. माऊली माऊलीच्या जयघोषात हा सोहळा मोठ्या उत्साहात सोलापूरमध्ये पार पडला. दरम्यान या रिंगण सोहळ्याचे पुढे पंढरपूरला मार्गक्रमण झाले आहे.
माघवारी पालखी सोहळा 2024 सोलापूर शहर व परिसरातून पंढरपूरला जाणाऱ्या सर्व दिंड्यांचं एकत्रीकरण करून आत्ताच नार्थकोट प्रशालेचं मैदान सोलापूर या ठिकाणी भव्य असं गोल रिंगण पार पडलेलं आहे. सोलापूर शहरातील दिंडी प्रमुख व अखिल भाविक वारकरी मंडळाचे सर्व पदाधिकारी यांच्या परिश्रमातून हा रिंगण सोहळा संपन्न झालेला आहे. यातून समाजाला ऐक्याचा, एकीकरणाचा संदेश हा वारकरी संप्रदायानं दिलेला आहे. आपण सर्वांनी जात पात पंथ हे सगळं बाजूला ठेवून एकत्रित पद्धतीनं नांदलं पाहिजे, हा एक ऐक्याचा संदेश या रिंगणाच्या माध्यमातून संप्रदायानं आत्तापर्यंत दिलेला आहे. तो आम्ही टिकवला आणि त्या अनुषंगानं आज रिंगण केलेलं आहे.
यंदाचं कितवं वर्ष आहे, किती भाविक यामध्ये सहभागी झाले?
आत्ता आम्ही 2012 सालापासून या रिंगण सोहळ्याला प्रारंभ केलेला आहे आणि यंदा आमच्या या सोहळ्यामध्ये जवळपास या परिसरातील 38, शहरातील 38 आणि परिसरातील 30 अशा 68 दिंड्या आणि महिला भजनी मंडळं व सामाजिक काही मंडळ या ठिकाणी सहभागी झालेले आहेत आणि त्यांच्या माध्यमातून हा रिंगण सोहळा संपन्न केलेला आहे.
Bureau report, SBN Marathi, Solapur.